ए भाऊ, कसा आहे यार? एक नंबर ना.
काय भाऊ, कधी आला मग?
अरे आलो बघ, कालच आलो.
मग निवांत सगळी?
हो, निवांत निवांत. काय बाकी चाललंय मग?
मग काय नाही बघ, लय दिवस झाले, वैताग आलाय.
अरे आपण पोरं एवढी सर्व जमलोय तर काहीतरी मस्त आहे काय हे करू ना.
पार्टी पण नाही केली आपण. लय दिवस झाले वेजच खातोय घरी
पार्टी
हो यार.
आल्यापासून.
करायची का?
करूया की, चांगला
हा,
ठीक आहे, चला पार्टी करूया.
प्लॅन आहे बाबा. पण चिकन कुठं आणायचं?
पार्टी करूया. अरे इथे मिळते ना.
चिकन आहे ना
सगळं चिकन.
नवीन झाले का?
हा.
हो.
आपल्या गावात आहे ना.
नवीन चालय.
मग जाऊया खाली शेडवर करूया मग जाऊन.
हा, खाली मस्त जंगलात जाऊ एक.
ठीक आहे, चला आता चिकन आणायला जाऊ मग आपण.
मग आता चिकन आणायला जाऊया.
हा.
3 किलो सांगूया.
हा, चला.
ओके चला, डन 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 डन.
1 किलो फ्राय करूया आणि 2 किलो आपण बाजू. चला तात्या, ते चिकन द्या.
ओके चला.
किती पाहिजे?
3 किलो.
देतोय जरा टाइम, 2 मिनिटात.
चालतंय. आलं लसूण पेस्ट 2, चिकन मसाल्याच्या पुढे 2
आलं लसूण पेस्ट दोन, चिकन मसाल्याचे पेस्ट दोन.
आणि हळद.
हा.
हा,
आणि बाकीचं सगळं खायला घ्या.
तर मित्रांनो, आम्ही त्याचा पार्टीसाठी आलं पेस्ट घेतोय आणि चिकन मसाला घेतोय.
मित्रांनो, आता आम्ही सर्व व्यवस्था वगैरे झालेली, इथे टोप वगैरे घेतलाय, बघू शकता तुम्ही. चिकन मसाला दोन द्या. मित्रांनो, आज राडाच करूया आपण फुल मजात. मित्रांनो, ब्लॉग बघायला लय मजा येणार तुम्हाला.
ठीक आहे. तर हॅलो मित्रांनो, आम्ही आता पार्टीला निघालेलो. फायनली आम्ही सर्व साहित्य जमा केलंय आणि आता आम्ही फायनली पार्टीला निघालोय. ठीक आहे. तर हॅलो, चूल आता हे बघा, तुम्ही बघू शकता चूल आता पेटले. आम्ही खूप एक तास झाला आम्ही चूल पेटवतोय. तर आताशी चूल पेटली. तर आता तुम्हाला मी दाखवतो आर्यन आता काय करतोय.
हॅलो गाय,
गाईज, आर्यन आता टोमॅटो चिरतोय. आर्यन, आता चूल पेटले, आता काय तू बोलू शकतो?
नमस्कार मंडळी, या पार्टीला. आता आपल्याला चुलीवर टोपात सगळे आणि त्यात चिकन आणि त्यात
हा,
हो गाईज, मला पण घे ना.
रस्सा संपला.
चूल पेटले.
हाय गाईज.
ही मंडळी ना आयते खाव, आयते खाव.
ही खायची का मग?
नाही नाही नाही,
आम्ही चूल पेटवतो, त्यांना फक्त फटाके लावायचं पडलं होतं.
बिबट्याला दूर पळवला मित्रांनो.
हॅलो, आता हा कांदा आहे, कांदा. आता आम्ही कांदा कापणार आहे. आणि एक मिनिट, हे लिंबू, लिंबू रात्रीचं खूप कामाला येतं. ठीक आहे, आता मी कांदा कापतोय, टोमॅटो कापतोय. इकडे चूल पेटले. ठीक आहे, आणि आम्ही थोड्या वेळा अजून पूर्ण आम्ही दाखवतो आम्ही काय काय करणार आहे ते. ठीक आहे.
मित्रांनो, आता आम्ही आलो रात्रीचे, आमचे भाते आहे तिकडं. आणि हे बघा, इथे एक छप्पर आहे आणि हे बघा इकडं सर्व असं आमचं भात आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण सर्वीकडे नाईट नाईट, इथं लाईट वगैरे काय नाही. मित्रांनो, हीच तर मजा असते इथं पार्टी करण्याची.
गाईज, आता आम्ही चिकन धुतोय. चिकन फ्रेश आणले म्हणून फ्रेश चिकन धुतोय आणि आम्ही तिकडे तयारी करतोय इकडे.
जानी यार की है यारी
निभानी. पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले
ओ मेरी जानी,
पीले पीले ओ मेरे राजा,
पीले पीले ओ मेरी जानी,
यार की है यारी निभानी. पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे जानी,
पीले पीले ओ मेरे राजा, पीले पीले ओ मेरे जानी.
गाईज, आता लसूण पेस्ट टाकतोय आम्ही आणि असा आमचा हा मसाला तयार झाला आहे. आणि आर्यन भोसले आचारी. काय बा आर्यन, कसं वाटतंय आज पार्टीमध्ये?
झणझणीत आणि खणखणीत चिकन खायला यायलाच लागते.
आर्यन वासोटा रिव्हर साईडवर आर्यन शिकल्यामुळं इथं त्याला चिकन खूप छान बनवायला येते. तर हॅलो मित्रांनो, आता हे बघा चिकन जाणार डायरेक्ट ह्याच्यामध्ये, आता मसाल्यामध्ये. गाईज, आता आम्ही टाकतोय खाली चिकन आणि आता आम्ही लवकरच चिकन टाकून आम्ही टाकणार आहे. तर गाईज, हे दोघं येतात आयते खावेत, आयते खाव, काय कामं करायची ना काय, नुसतं खायचं त्यांना बस. इथे मेहनत ह्या लोकांची चालली. हे काय मी टाकलं. गाईज, आता टिनू माणूस इथं फटाकडे लावतोय. हे बघ, लय मोठा बॉम्ब लावतोय. ठीक आहे, मी पण लगेच धावणार या. पण पळू का, पळू का, का चल, हम नहीं डरते किससे, हम है बाजीराव सिंघम. पळायच्या तयारीत राहा.
असू दे.
संपला विषय आता.
अरे लय मोठी दिवाळी होईल भाऊ, काय तुम्ही
Illuminati, Illuminati, Illuminati.
लाल दुपट्टा डुपक डुपक लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया मेरा हवा के झोंके से, तुझको बयाना देख लिया है हाय रे धोखे से, माना कि मुझे दिल देगा वो मगर अपनी जान देगा वो न.
शाबाश शाबाश, तालियां हो जाए गाने के लिए. बहुत अच्छा ट्राय किया. आता कुणावर काय आले?
जान देगा कोण न.
न न कुणावर आले?
आर्यनवर.
न आले आर्यन. आर्यन टेबल न आले. पाहूया पुढं काय होत आहे आपण.
नवर नाही येते का टीम मेंबर? नन्ना मुन्ना राई
मला पण ते सिपाही है, बोलो मेरे संग जय.
मित्रांनो बघा, आज कालवण झाले. तर कसं वाटलं हे तुम्हाला आमचा रस्सा, चिकन रस्सा?
Wow, beautiful.
खूप छान पार्टी झाली आणि रस्सा पण खूप छान झाला आहे. वास पण खूप छान येतोय. आता आम्ही जेवणार आणि इथून घरी जाणार. तर वाडा रे.
पलटी फायर.
आर्यन आता जेवण वाढतो. इथे बंद कर ना.
इथे बंद करते.
मी बोलतो इथं.
फोन आला.
येऊन दे.
धर कांदा.
तर हे बघा, खूप छान रस्साचा वास लय भारी येतोय.
आर्यन धर. हे बंद कर.
आणि
आयुष, तुला कांदा?
हे गेले
हे बघा मित्रांनो, कांदा वाटूया सर्वांना.
कांदा, लिंबू. लिंबू आहे का?
थांब थांब थांब, सर्वांना कांदा बिंदा वाटतो.
लिंबू पण आहे.
हे धर बाळा, तुला कांदा.
कांदा हे मला पण दे कांदा.
एवढंच करताय ना, काय व्हायचं मला? हे तुला कांदा.
दे ना.
अरे ह्यांनी घेतला सर्वात. ए आर्यन, तुला एक.
आणि ते अजून कांदा पडलाय की तो कापकी.
हे कांदा कापा रे, कांदा कापा.
सांगितलं की मला तुला काल.
मित्रांनो, जेवण तर मित्रांनो, जेवण ताटामध्ये आलंय आणि सर्वजण जेवतायत.
मित्रांनो, एक नंबर लागते, फर्स्ट क्लास एकदम टेस्ट.
तर सर्वांच्या ताटामध्ये बघा, चिकन आहे, भाकरी आहे, भात पण आहे. नंतर आम्ही भात खाणार आहे. तर जेवण खूप छान झालेलं आहे. तर तुम्ही पण जेवायला या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण अशी पार्टी करा.
काहीच कोणाला काहीच कोणाला गेली.